भारतातील महाराष्ट्रापासून ते केरळपर्यंत पसरलेली जी पर्वतरांग आहे आणि जी पश्चिम किनाऱ्यालगत आहे, तिलाच आपण वेस्टर्न घाट म्हणतो किंवा सह्याद्री पर्वतरांग असेही म्हणतो. पश्चिम घाट म्हणजे जैवविविधतेचं घर. पश्चिम घाटात हजारो जीवजंतू, पक्षी, सरपटणारे प्राणी, कीटक आणि वनस्पती यांचे नैसर्गिक घर आपल्याला पाहायला मिळते. इथे अनेक दुर्मिळ आणि केवळ ह्याच भागात आढळणाऱ्या प्रजाती सापडतात. अशाच काही दुर्मिळ आणि केवळ पश्चिम घाटातच आढळणाऱ्या प्रजातींच्या शोधात आणि विशेषतः मॅक्रो फोटोग्राफीसाठी यावेळी ही ट्रेल Matheran ला करण्याचं मी ठरवलं. Matheran पश्चिम घाटातील एक खास ठिकाण आहे. पश्चिम घाटातील परिसंस्थेचं संतुलन राखण्याचं मोठं काम हे लहान जीवजंतू करत असतात. पश्चिम घाटामध्ये अशा अनेक जीवजंतू व वनस्पतींच्या प्रजाती आढळतात की ज्या जगात इतर कोणत्याही ठिकाणी सापडत नाही. आम्ही महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या Matheran स्थित रिसॉर्टमध्ये सध्याच्या प्रवासासाठी एक हॉटेल बुक केले होते. हॉटेलमध्ये पोचल्यानंतर दुपारचं जेवण करून संध्याकाळी चार वाजता आम्ही आमची पहिली ट्रेल सुरू केली. आमचा पहिला ट्रेल हा गार्बेट पॉईंटच्या दिशेने निघाला होता आणि त्याचवेळी सुरू झाला आमचा मॅक्रो जगतातील शोध. मला प्रतीक प्रधान यांच्यासारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेल्या छायाचित्रकाराकडून मार्गदर्शन मिळण्याचा योग आला. त्यांच्या शिस्तबद्ध शिकवणी आणि समृद्ध अनुभवामुळे माझ्या छायाचित्रणात नवा दृष्टिकोन मिळाला. ही ट्रेल त्यामुळेच माझ्यासाठी अधिक खास ठरली. मागील वीस वर्षांपासून ते एक भारतीय निसर्ग छायाचित्रकार म्हणून कार्यरत आहेत. सगळ्यात आधी मला दिसलेला साप म्हणजे wine snake.
Subject lost.
तसं पाहिलं तर वेस्टर्न घाट इतकं जैवविविधतेने भरलेलं आणि समृद्ध का आहे याचं उत्तर अजूनही एक गूढच आहे आणि यावर अनेक थिअरीज लिहिल्या गेल्या आहेत, पण अजूनही याचं रहस्य मात्र पूर्णपणे कुणालाही उलगडलेलं नाही. पुढे जाता जाता आम्हाला एक झाडाची फांदी वाटावी असा पण हलणारा एक स्टिक इन्सेक्ट दिसला. अगदी लाकडी काठीसारखा वाटत होता. त्याचं शरीर झाडात इतकं मिसळलं होतं की जर तुम्ही नीट पाहिलं नाही तर तुम्हाला झाडाचीच बारीकशी काठी तिथे वाटेल आणि तुम्ही फसाल. निसर्गातील हा खराखुरा छुपा कलाकार वाटला मला. वाईन स्नेक, याला मराठीत हरणटोळ असे म्हणतात. हा साप विषारी नसतो. याचा देह अतिशय बारीक, लांबट आणि सरळ असतो. याचा रंग हिरवट अगदी पानासारखा असतो. त्याचे डोळे मोठे आणि टोकदार असतात, त्यामुळे त्याला उत्कृष्ट दृष्टी असते. याचं नाकही टोकदार असतं आणि तो सरळ झाडाच्या फांद्या किंवा वेलांमध्ये आरामात चालत असतो. हा वाईन साप जंगल, उष्णकटिबंधीय पानगळीचे जंगल, फळबागा, बागा किंवा शेताजवळच्या झाडांमध्ये दिसतो. हा दिवसाही सक्रिय असतो. वाईन साप हा माणसांना घाबरतो आणि माणसावर हल्ला करत नाही. तो सौम्य विषारी आहे, परंतु त्याचा दंश माणसासाठी घातक नाही. घाबरला किंवा पकडला गेला तर तो तोंड उघडून वाय आकारात अंग फुलवतो आणि स्वतःचे संरक्षण करतो.
हा सरळ पॅच केला ना की आहे तिथे जायला वाट आहे.
हां.
लुईजा पॉइंट वगैरे काहीतरी.
रामबाग, रामबाग.
Matheran चं जंगल जितकं सुंदर तितकंच रात्रीच्या अंधारात मला ते रहस्यमय वाटलं. काळ्याकुट्ट अंधारात टॉर्चच एकमेव आधार होता. हा अंधार इतका घनदाट असतो की टॉर्च बंद केल्यावर एक इंचावर काय आहे तेही दिसत नाही.
धुकं, पाऊस आणि गारवा यांच्यातून काहीतरी अनोळखी पण सुंदर उलगडत राहतं. अगदी मॅक्रो विश्वातलं एखादं रहस्य उलगडल्यासारखं. ट्रेलवर चालताना Matheran च्या हिरव्या जंगलात लपलेला शांत पण विषारी पाहुणा म्हणजेच Pit wiper दिसला. याला मराठीत चापडा असे म्हणतात. आमची रोजची ट्रेल ही वीस हजार ते बावीस हजार स्टेप्सची होती. या ट्रेलमध्ये आम्हाला दिसला तो एक गूढ, लाजरा आणि अत्यंत खास असा बेडूक, बॉम्बे नाईट फ्रॉग. त्याची जवळपासच अंडी होती. टॅडपोल्स किंवा ऑगलेटबद्दल माहिती घेण्याआधी आपण बेडकाचा लाईफ सायकल पाहूया. बेडकाची मादी अंडी घालते आणि नर बेडूक त्या अंड्यांचं संरक्षण करतो. ही अंडी जेलीच्या थराने वेढलेली असतात. प्रत्येक अंड्यात एक एम्ब्रियो विकसित होतो. या भ्रूणात अनेक पेशींचे थर तयार होतात. अंड्यातून बाहेर येणाऱ्या पिल्लाला टॅडपोल म्हणतात. हे पिल्लं फक्त पाण्यातच जगतात. त्यांच्याकडे माशांप्रमाणे श्वास घेण्यासाठी गिल्स म्हणजे कल्ले असतात. टॅडपोल्सच्या बेडकामध्ये रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला मेटामॉर्फोसिस म्हणतात. या प्रक्रियेत टॅडपोल्सची गिल्स हळूहळू लंग्समध्ये म्हणजे फुफ्फुसांमध्ये रूपांतरित होतात, ज्यामुळे ते हवेत श्वास घेऊ शकतात. त्याचबरोबर त्यांची पचनसंस्था बदलते. शेवटी ते पूर्ण विकसित बेडकामध्ये रूपांतरित होतात. बेडूक जो की पाण्यात आणि जमिनीवर दोन्हीकडे राहू शकतो. पावसाळ्यात दिसणारे छोटे जीव पावसाळा संपल्यावर कुठे जातात असा प्रश्न जवळपास सगळ्यांनाच पडतो. तर त्यातल्या अनेक प्रजाती हायबरनेशन म्हणजेच विश्रांतीमध्ये जातात, कारण एकदा प्रजनन पूर्ण झालं की त्यांना जगण्यासाठी आवश्यक असणारं ओलसर वातावरण उरलेलं नसतं. ॲम्फिबियन्स आपल्या त्वचेच्या माध्यमातून श्वास घेतात, त्यामुळे त्यांना सतत ओलावा लागतो. तो कमी झाला की ते टिकू शकत नाहीत. म्हणूनच ते जमिनीत खोल लपून थंड आणि ओलसर सुप्त जागेत लुप्त होतात, पुढच्या पावसाची वाट पाहत. दुसऱ्यांदा जेव्हा Pit wiper दिसला तेव्हा तो अंबुश स्टाईलमध्ये बसलेला होता. Pit wiper हा अंबुश प्रिडेटर आहे, म्हणजे तो स्वतः हलतच नाही, पण शिकार त्याच्याजवळ आली की अचानक झडप घालतो. तर स्थिर स्थितीत तासनतास बसतो.
हा ट्रेल उतरून वेताळेश्वर मंदिराच्या तिथे पोचलो. मंदिर तसं छोटंसंच आहे, पण समोर अतिशय सुंदर ओहोळ मात्र पाहिला आम्ही. या वेताळेश्वर मंदिराबद्दल म्हटलं जातं, गावकरी म्हणतात की इथे या एरियामध्ये भूतांचा सहवास असतो, म्हणून इथे ते जास्त कोणी येत नाही. पण ॲक्च्युली तसं पाहिलं तर वेताळेश्वर म्हणजे शक्ती आणि रक्षणाचं प्रतीक मानलं जातं. मंदिर हे अगदी साधं आहे, पण पावसात त्या निसर्ग नैसर्गिक वातावरणात खूपच छान वाटत होतं. पण वाट चुकून जळवांच्या साम्राज्यात गेलो की काय असंच मला वाटलं. लीचेसची मला तशी भीती वाटते, त्यामुळे मी गमबूट, लीच सॉक्स अशा सगळ्या तयारीनेच गेले होते. निसर्गात फिरताना मला इथेही एक गोष्ट दिसली. निसर्गाची भेट घेताना अनेक लोक प्लास्टिकच्या बाटल्या व इतर कचरा इकडे तिकडे फेकून बेफिकिरीने वागत होते. आपलं लिटर आपल्याच बॅगेत ठेवून घेणं ही आपलीच जबाबदारी आहे. या वर्ल्डमध्ये प्रत्येक छोट्याशा जीवाचा जो नजरेआड असतो पण निसर्गाचं हृदय सांभाळत असतो हे पाहायला मिळालं. हे मॅक्रो वर्ल्ड म्हणजे एखादं शांत पण खोल गूढ विश्व आहे. माझा हा Matheran मधील मॅक्रो फोटोग्राफीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्लॉगची नोटिफिकेशन मिळेल. Thank you.